मौर्य साम्राज्यानंतरची राज्ये या व्हिडिओला दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी आपणा सर्वांचे आभारी आहोत. नमस्कार, आज आपण अभ्यासणार आहोत दक्षिण भारतातील प्राचीन राज्ये. तर यामध्ये आपण पहिल्या ते आठव्या शतकातील दक्षिण भारत अभ्यासणार आहोत. यामध्ये जे आहे आपल्याला अभ्यासायचं आहे चेर, पांड्य आणि चोळ राजघराणे, त्याचप्रमाणे सातवाहन राजघराणे, वाकाटक राजघराणे, चालुक्य राजघराणे, पल्लव राजघराणे, राष्ट्रकूट राजघराणे. तर यामध्ये आपण बघू शकतो, या नकाशामध्ये आपण बघू शकतो की या ठिकाणी जे आहे संपूर्ण जो आहे नर्मदा नदीच्या खालचा जो आहे आपल्याला नकाशा दिलेला आहे, आपण सगळ्यांना दिसतो आहे. तर यामध्ये जे आहे अजिंठा आणि वेरूळ यांच्यामध्ये जो आहे सातवाहन हे राजघराणे आहे. त्याचप्रमाणे चेर, पांड्य हे जे राज्यघराणे आहे, चेर या ठिकाणी केरळमध्ये, चोळ जो आहे तो आजच्या तामिळनाडूमध्ये चोळ आणि पांड्य आजच्या तामिळनाडूमध्ये, त्याचप्रमाणे पल्लवसुद्धा जो आहे तो तामिळनाडू या आजच्या तामिळनाडूमध्येच आहेत. नंतर वाकाटक राजघराणे जे आहे अर्धे महाराष्ट्र आणि नंतर छत्तीसगड या राज्यात आहे आणि चालुक्य जे आहे ते आजच्या कर्नाटक आणि तेलंगणा या प्रदेशात चालुक्यांचं राज्यविस्तार होता. त्याचप्रमाणे चेर, पांड्य आणि चोळ यांचं चेर जे आहे ते केरळ राज्यात वसलेले होते आणि पांड्य आणि चोळ तर हे जे आहे तामिळनाडू राज्यामध्ये यांचा राज्यविस्तार आपल्याला दिसतो. तर आपण आता माहिती बघूया की चेर, पांड्य आणि चोळ राज्यघराणे या तीन प्राचीन राज्यसत्तांचा उल्लेख जो आहे तत्कालीन साहित्यामध्ये म्हणजेच जे आहे आपल्याला रामायण व महाभारत या महाकाव्यांमध्ये आलेला आढळतो. त्याचप्रमाणे तामिळ भाषेतील संगम साहित्यात या तीन राज्यसत्तांचा उल्लेख आहे. मौर्य सम्राट अशोकाच्या लेखांमध्येही याचा उल्लेख आहे. Periplus of the Erythraean Sea या पुस्तकामध्ये म्युझिरिस हे केरळच्या किनाऱ्यावरचे अत्यंत महत्त्वाचे बंदर असल्याचे म्हटले आहे. हे बंदर चेर राज्यात होते. आता हे या बंदरातून जे आहे म्युझिरिस या बंदरातून जे आहे मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची इटलीमधील रोमकडे व पश्चिमेकडील इतर देशांकडे निर्यात होत असे. म्हणजेच हे बंदर प्राचीन काळामध्ये अत्यंत महत्त्वाचे होते, जे चेर राज्यात होते. म्युझिरिस हे बंदर जे आहे चेर राज्यात केरळच्या किनाऱ्यावर अत्यंत महत्त्वाचे बंदर होते. तर पांड्य राज्यांचा विस्तार जो आहे, राज्याचा विस्तार आजच्या तामिळनाडूमध्ये होता. तेथील उत्कृष्ट दर्जाच्या मोत्यांना खूप मागणी होती. मदुराई ही जी आहे पांड्य राज्यांची राजधानी होती, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. प्राचीन चोळांचे राज्य तामिळनाडूत तामिळनाडूतील तिरुचिरापल्लीच्या आसपासच्या प्रदेशात होते. आता आपल्याला सातवाहन राजघराणे बघायचे. अत्यंत महत्त्वाचे आणि विविध प्रश्न विचारणारे हे राजघराणे आहे. तर मौर्य साम्राज्यानंतरच्या ऱ्हासानंतर उत्तर भारतामध्ये ज्याप्रमाणे छोटी छोटी राज्य स्थापन होत गेली, त्याचप्रमाणे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या प्रदेशातसुद्धा स्थानिक राजे स्वतंत्र झाले आणि त्यापैकी एक जे आहे ते सातवाहन घराणे होते. प्रतिष्ठान म्हणजेच आजची पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. राजा सिमुक जो आहे तो सातवाहन राजाचा घराण्याचा संस्थापक होता. या या सातवाहन राजघराण्यातील महत्त्वाच्या व्यक्तींचा उल्लेख जो आहे पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळच्या नाणेघाटातील लेण्यात असलेल्या कोरीव लेखांमध्ये आपल्याला आढळतो. काही सातवाहन राजे त्यांच्या नावाआधीच आईचे नाव लावत असे. उदाहरणार्थ गौतमीपुत्र सातकर्णी या राजाच्या पराक्रमाचे वर्णन जे आहे नाशिक येथील लेण्यांमधील कोरीव लेखांमध्ये केलेले आहे. आत्ताच आपण दोन लेण्यांची जे आहे इथे संदर्भ बघितलेला आहे की पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळच्या नाणेघाटातील लेण्यामध्ये असलेल्या कोरीव लेखांमध्ये सातवाहन घराण्यातील महत्त्वाच्या व्यक्तींची नावे आहे. तर नाशिक येथील लेण्यांमधील कोरीव लेखांमध्ये सातवाहन घराण्यातील गौतमीपुत्र सातकर्णी याच्या पराक्रमाचे वर्णन नाशिक येथील लेण्यांमधील करण्यात आलेले आहे. गौतमीपुत्र सातकर्णी याने जे आहे शक राजा नहपान याचा पराभव केलेला आहे. आता माहिती आहे का तुम्हाला मध्ये जे आहे नाणेघाटाचा संदर्भ आलेला आहे आणि नाणेघाट जो आहे आपल्याला भरपूरदा प्रश्न विचारतात याच्यावर. तर पुणे व ठाणे जिल्ह्याच्या सीमेवर जुन्नर मुरबाड रस्ता असलेला घाटरस्ता नाणेघाट या नावाने ओळखला जातो. 5000 किलोमीटर लांबीचा हा घाट रस्ता सुमारे 2000 वर्षापूर्वी सातवाहनांच्या कारकिर्दीत तयार करण्यात आलेला आहे. पूर्वी हा घाट देश व कोकण यांच्यामधील मुख्य व्यापारी मार्गापैकी एक होता. व्यापार व वाहतूक यासाठी हा घाट रस्ता वापरला जात असे. कोरलेला रांजण आजही तेथे आपल्याला पाहायला मिळतो. नाणेघाटातील लेण्यात सातवाहन राजांच्या मूर्ती व प्राचीन शिलालेख आहेत. सातवाहन राजा व राणी यांनी दिलेल्या देणग्यांचे वर्णन येथील शिलालेखात आहे. गौतमीपुत्राचा उल्लेख आपण नाशिकच्या लेण्यांमध्ये बघितलेला आहे. तर त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे तर त्रिसमुद्र तोय पीतवाहन असा केलेला आहे त्याचं वर्णन. तोय म्हणजे काय तर तोय म्हणजे पाणी. घोडे हे राजाचे वाहन आहे. ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्राचे पाणी प्यायलेले आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे त्याच्या घोड्यांनी जे आहे तिन्ही समुद्रांचे म्हणजेच अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर यांचं जे आहे पाणी पिलेले आहे. त्याच्या काळात सातवाहनांचे साम्राज्य उत्तरेकडे नर्मदा नदीपासून ते दक्षिणेकडे तुंगभद्रा नदीपर्यंत पसरले होते. आपण या नकाशामध्ये बघूया, उत्तरेकडे नर्मदा नदीपासून ते दक्षिणेकडे तुंगभद्रा नदीपर्यंत त्याचा साम्राज्य विस्तार होता सातवाहनाचा, म्हणजेच गौतमीपुत्र सातकर्णीचा. हाल नावाचा सातवाहन राजाचा गाथा सप्तशती हा महाराष्ट्री प्राकृत भाषेतील ग्रंथ प्रसिद्ध आहे. हे सुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचं आहे की हाल नावाचा सातवाहन राजांचा गाथा सप्तशती हा महाराष्ट्री या प्राकृत भाषेतील ग्रंथ प्रसिद्ध आहे. या ग्रंथात सातवाहन काळातील लोकजीवनाची माहिती मिळते. सातवाहन काळामध्ये भारतीय व्यापारात खूप वाढ झाली. महाराष्ट्रातील पैठण, तेर, भोकरदन, कोल्हापूर या स्थळांना व्यापाराचे केंद्र म्हणून विशेष महत्त्व प्राप्त झाले. या काळामध्ये अनेक कलावस्तूंचे उत्पादन तेथे होऊ लागले. नंतर भारताची मालाची निर्यात रोमपर्यंत होत असे. काही सातवाहन नाण्यांवर जहाजांच्या प्रतिमा आहेत. महाराष्ट्रातील अजिंठा, नाशिक, कार्ले, भाजे, बेडसे, कान्हेरी, जुन्नर येथील लेण्यांमध्ये काही लेणी सातवाहनांच्या काळात खोदलेली आहेत. बघा, इथे लेण्यांची नावं आलेली आहेत, ते लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील अजिंठा, नाशिक, कार्ले, भाजे, बेडसे, कान्हेरी, जुन्नर येथील या लेण्यांची नावं आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जहाजाची प्रतिमा असलेले सातवाहन नाणे जे आहे आपण बघू शकता. त्याचप्रमाणे कार्ले येथील चैत्यगृहाचा येथे जो आहे फोटो दिलेला आहे. नंतर आपण बघूया वाकाटक राजघराणे. आपल्याला सातवाहन घराण्यातील सर्व महत्त्वाचे मुद्दे समजलेले आहेत. वाकाटक राजघराणे इसवी सनाच्या तिसऱ्या शतकाच्या सुरुवातीस सातवाहनांची सत्ता क्षीण झाली. बघा, सातवाहनांची सत्ता क्षीण झाल्यानंतर उदयाला आलेल्या राजघराण्यांमध्ये वाकाटक हे एक सामर्थ्यशाली राजघराणे होते. वाकाटक राजघराण्याच्या संस्थापकाचे नाव जे आहे विंध्यशक्ती आहे. बघा, आपल्याला सातवाहनांचा संस्थापक कोण आहे तर सिमुक, स सा सी, वाकाटकाचा वा वी. म्हणजे लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे, काही आपल्याला डोक्याला ताण घ्यायची गरज नाही आहे. विंध्यशक्तीनंतर पहिला प्रवरसेन हा राजा झाला. प्रवरसेनानंतर वाकाटकांचे राज्य विभागला गेले. त्यातील दोन शाखा प्रमुख होत्या. पहिल्या शाखेची राजधानी नंदीवर्धन नागपूरजवळ येथे होती. दुसऱ्या शाखेची राजधानी वत्सगुल्म म्हणजे सध्याचे वाशिम येथे होती. विंध्यशक्ती याचा मुलगा पहिला प्रवरसेन याने वाकाटक साम्राज्याचा विस्तार केला. तर विंध्यशक्ती याचा पहिला मुलगा प्रवरसेन याने वाकाटक साम्राज्याचा विस्तार केलेला आहे. त्याच्या कारकिर्दीत वाकाटक साम्राज्य उत्तरेस माळवा आणि गुजरात या प्रदेशातून दक्षिणेस कोल्हापूरपर्यंत पसरले होते. कोल्हापूरचे त्या काळातील नाव कुंतल असे होते. बघा, कोल्हापूरचे नाव जे आहे वाकाटक काळातील कुंतल असे होते. गुप्त सम्राट दुसरा चंद्रगुप्त याची मुलगी प्रभावती हिचा विवाह दुसरा रुद्रसेन या वाकाटक राजाशी झाला होता. आपण हा जो संदर्भ आहे तो मौर्य साम्राज्यानंतरची राज्ये याच्यासुद्धा बघितलेली आहे की दुसऱ्या चंद्रगुप्ताने आपल्या मुलीचं लग्न, प्रभावतीचं लग्न जे आहे ते वाकाटक घराण्यातील रुद्रसेन या राजाशी केले आणि तेथे नातेसंबंध प्रस्थापित केले. हरिसेन, आता हरिसेन या वाकाटक राजाचा वराहदेव नावाचा मंत्री होता. तो बौद्ध धर्माचा अनुयायी होता. अजिंठा येथील 16 क्रमांकाचे लेणे जे आहे त्याने खोदून घेतलेले आहे. हरिसेन या वाकाटक राजाचा मंत्री कोण? तर वराहदेव. त्यांनी बौद्ध धर्माचा तो काय होता? अनुयायी होता आणि त्यांनी जे आहे अजिंठा येथील 16 क्रमांकाचे लेणे खोदून घेतले होते. अजिंठ्याच्या इतरही काही लेण्यातील खोदाईचे तसेच ती लेणी चित्रांनी सुशोभित करण्याचे काम हरिसेनच्या कारकिर्दीत झालेले आहे. वाकाटक राजा दुसरा प्रवरसेन याने महाराष्ट्रीय या प्राकृत भाषेतील जे आहे सेतुबंध या ग्रंथाची रचना केलेली आहे. तसेच कालिदासचे मेघदूत आणि वाकाटक राजा दुसरा प्रवरसेन याने महाराष्ट्रीय या प्राकृतिक भाषेतील जे आहे सेतुबंध या ग्रंथाची रचना केलेली आहे. आता चालुक्य राजघराणे आपण अभ्यासणार आहोत. तर चालुक्य राजघराणे जे आहे कर्नाटक राज्यातील बलशाली सत्ता होती. वाकाटकानंतर प्रबळ झालेल्या सत्तांमध्ये कदंब, कलचुरी इत्यादी सत्तांचा समावेश होता. त्या सर्वांवर चालुक्य राजांनी जे आहे वर्चस्व प्रस्थापित केले. पहिला पुलकेशी याने जे आहे इसवी सनाच्या 6व्या शतकात चालुक्य घराण्याची स्थापना केली. म्हणजे यांचा चालुक्य घराण्याचा संस्थापक कोण आहे? तर पहिला पुलकेशी. कर्नाटकातील बदामी येथे त्याची राजधानी होती. बदामीचे प्राचीन नाव जे आहे वातापी असे होते. चालुक्य राजघराण्याचा संस्थापक पहिला पुलकेशी, त्याने जे आहे चालुक्य घराण्याची राजधानी जी आहे बदामी येथे प्रस्थापित केलेली आहे आणि बदामीचे प्राचीन नाव जे आहे वातापी असे होते. चालुक्य राजा दुसरा पुलकेशी यांनी सम्राट हर्षवर्धनाचे आक्रमण परतवून लावले होते. पहिल्या पुलकेशीने जे आहे चालुक्य घराण्याची स्थापना केली. कर्नाटकातील बदामी येथे त्यांनी राजधानी स्थापन केली आणि दुसऱ्या पुलकेशीने जे आहे सम्राट हर्षवर्धन, आपण वर्धन राजघराणे याच्यामध्ये जे आहे बघितलेलं आहे हर्षवर्धनाबद्दल माहिती, तर हर्षवर्धनाने जे आहे दुसऱ्या पुलकेशीवर आक्रमण केले तेव्हा दुसऱ्या पुलकेशीने जे आहे दुसरा राजा पुलकेशी याने जे आहे ते परतवून लावले. बदामी, ऐहोळ, पट्टदकल्ल येथील प्रसिद्ध मंदिरे चालुक्य राज्याच्या कारकिर्दीत बांधलेली आहे. पट्टदकल येथील मंदिर आपण या चित्रामध्ये बघू शकतो. अतिशय मोठं आणि विस्तृत असं जे आहे हे मंदिर आहे. नंतर आपण बघूया पल्लव राजघराणे. आता पल्लव राज्यसत्ता दक्षिण भारतातील एक प्रबळ राज्यसत्ता होती. तामिळनाडूतील कांचीपुरम ही त्यांची जी आहे पल्लवांची राजधानी कोणती तर कांचीपुरम, तामिळनाडूमधील कांचीपुरम. महेंद्रवर्मन हा एक कर्तबगार पल्लव राजा होता. त्याने पल्लव राज्याचा विस्तार केलेला आहे. तो स्वतः नाटककार होता. महेंद्रवर्मनचा मुलगा नरसिंहवर्मनने चालुक्य राजा दुसरा पुलकेशी याचे आक्रमण परतवून लावले. बघा, हर्षवर्धनाने कोणावर आक्रमण केले तर दुसऱ्या पुलकेशीवर, आणि दुसऱ्या पुलकेशीने कोणावर आक्रमण केले तर पल्लव राजघराण्यावर. आणि याच्यातील जो आहे महेंद्रवर्मनचा मुलगा नरसिंहवर्मनने जे आहे चालुक्य राजा दुसरा पुलकेशी याचे जे आहे आक्रमण परतवून लावले. त्याच्या कारकिर्दीत महाबलीपुरम येथील प्रसिद्ध रथमंदिर खोदवली गेलेली आहे. आता आपल्याला प्रश्न विचारू शकतात की महाबलीपुरम येथील प्रसिद्ध रथमंदिर कोणाच्या कारकिर्दीत खोदवली गेलेली आहे, तर आपण जे आहे नरसिंहवर्मनच्या कारकिर्दीत आपलं उत्तर बरोबर असेल. ही रथमंदिरे अखंड पाषाणात खोदलेली आहे. पल्लव राजांचे आरमार प्रबळ आणि सुसज्ज होते. त्याच्या काळात भारताचा आग्नेय आशियातील देशांशी जवळचा संबंध आलेला आहे. देशांतर्गत आणि देशाबाहेरील व्यापार भरभराटीला आलेला आहे. युआन श्वांग यांनी कांचीला भेट दिली होती. त्याच्या राज्यात सर्व धर्मांच्या लोकांना सहिष्णुतेने आणि न्यायाने वागवले जाई असे त्याने म्हटले होते. युआन श्वांग जो आहे हर्षवर्धनाच्या काळामध्ये जो आहे आलेला आहे, आपण मागच्या घटकामध्ये बघितलेला आहे. आणि त्याने जे आहे महाराष्ट्रातील लोकांबद्दल अतिशय चांगलं बोललेलं आहे. त्याचप्रमाणे पल्लव राज्यात सर्व धर्माच्या लोकांना सहिष्णुतेने आणि न्यायाने वागवले जाई असे सुद्धा त्याने म्हटलेले आहे. आता आपण अभ्यासणार आहोत राष्ट्रकूट राजघराणे. राष्ट्रकूट राजघराण्याच्या भरभराटीच्या काळात जो आहे त्यांची सत्ता विंध्य पर्वतापासून ते दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत पसरली होती. दंतीदुर्ग या राजाने जे आहे प्रथम त्यांची सत्ता महाराष्ट्रात स्थापन केलेली आहे. राष्ट्रकूट राजघराण्यातील दंतीदुर्ग या राजाने जे आहे महाराष्ट्रात प्रथमतः सत्ता स्थापन केली. कृष्णराजा पहिला याने वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर खोदवले. बघा, कृष्ण राजा पहिला याने वेरूळचे सुप्रसिद्ध कैलास मंदिर खोदवले, जे अतिशय प्रसिद्ध असे आहे. तर इथे जे आहे वेरूळ येथील कैलास लेणे आपल्याला बघायला मिळते. Periplus of the Erythraean Sea या पुस्तकात पेरिप्लस म्हणजे माहिती पुस्तक आणि एथ्रियन सी म्हणजे तांबडा समुद्र. ग्रीक लोकांच्या दृष्टीने हिंदी महासागर आणि इराणचे आखात हे तांबड्या समुद्राचाच भाग होते. Periplus of the Erythraean Sea म्हणजे तांबड्या समुद्राचे माहिती पुस्तक. हे साधारणपणे इसवी सनाच्या पहिल्या शतकातील पुस्तक आहे. हे पुस्तक लिहिणारा खलाशी इजिप्तमध्ये राहणारा होता. भारताचा समुद्रकिनारा, इराणचे आखात आणि इजिप्त या प्रदेशाच्या दरम्यान चालणाऱ्या व्यापाराची माहिती पेरिप्लसमध्ये मिळते. बॅरीगाजा म्हणजे भडोच, नालासोपारा, कल्याण, म्युझिरिस इत्यादी भारतीय बंदरांचा उल्लेख पेरिप्लसमध्ये आहे. म्युझिरिस हे केरळमधील कोचीनच्या जवळ असणारे प्राचीन बंदर होते. आज ते अस्तित्वात नाही आहे. तर ह्या सर्व संदर्भ तुम्हाला जे आहे दक्षिण भारतातील प्राचीन राज्य याच्यामध्ये आलेला आहे. तर I hope तुम्हाला सर्व काही समजलं असेल. धन्यवाद.